नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
76वा प्रजासत्ताक दिन प्रभात फेरी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. वीरगाव यामध्ये प्रथम लेझिम पथक संचालन, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस वितरण इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये प्रभात फेरी गावातून काढण्यात आली. प्रथम जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शासकीय माध्यमिक आश्रम शाळा विरगाव पाढे येथील ध्वजारोहण 8 वाजून 40 मिनिटांनी करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चिंतामण भाऊराव अहिरे, शाळा व्यवस्थापन सदस्य, प्रमुख पाहुणे व ध्वजारोहणाची धुरा माननीय श्री ह भ प विठ्ठल भाऊ बंगाल, ग्रामपंचायत सदस्य यांची ध्वजारोहणासाठी निवड करण्यात आली. त्यानंतर सूत्रसंचालन श्री खैरनार सर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर यास अनुसरून श्री एच. व्ही. शेवाळे यांनी केले. तसेच शालेय प्रास्ताविक श्री के. एम. पगार, माध्यमिक शिक्षक यांनी केले. तसेच यावेळी संविधान वाचन श्री भोये सर यांनी केले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन जोपळे sir, Kapadnis sir, Khairnar madam, Pathale madam. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री एस. आर. इंगळे यांनी ध्वजारोहण कार्यक्रम निमित्त शालेय आढावा, उपस्थित शालेय व्यवस्थापन समिती व गावकरी यांच्याशी सुसंवाद केले. तसेच शाळेच्या अध्यक्षिका अध्यक्ष श्री मॅडम यांनी आभार प्रदर्शन केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना जेवणाची गोड पदार्थ, बुंदी, वरण, भात, उसळ या पदार्थांचा स्वाद देण्यात आला. नाशिक संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.